मच्छर पळवण्यासाठी आपण लिक्विड जाळतो किंवा कॉईल जाळतो, हे सर्व केमिकलयुक्त असल्यामुळे आपल्या मुलांच्या आरोग्यासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप घातक असतात. आणि असे कॉईल आणि लिक्विड जेव्हा आपण जाळतो तेव्हा आपल्याला कधीकधी अगदी श्वास घ्यायलासुद्धा त्रास होतो आणि अशाच याच्यामधून कधीकधी आपल्याला खूप गंभीर आजार होण्याची सुद्धा शक्यता असते. तर हे सर्व त्रास होऊ न देता आज आपण मच्छर पळवण्यासाठी अगदी घरच्या घरी एक अशी पावडर तयार करणार आहोत. त्याने मच्छर माशा तर पळून जातील, त्याचसोबत घरातील जी काही निगेटिव्ह एनर्जी असते ते सुद्धा निघून जाऊन पॉझिटिव्ह एनर्जी येण्याससुद्धा मदत होते. चला तर मग ही पावडर कशी तयार करायची ते बघूया. नमस्कार, मी रोहिणी, Dwarkamai Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर ही पावडर तयार करण्यासाठी सर्वात पहिले आपण घेतलेले आहे तिथे एक वाटी कडुलिंबाची पानं. तर या पानांचा खूप असा स्ट्रॉंग फ्लेवर असतो, ज्याने आपल्या घरात जे काही मच्छर असतील किंवा मासे असतील ते पळून जाण्यास मदत होते. या पानांसोबत तुम्हाला जर लिंबोळ्या भेटली तर त्यासुद्धा तुम्ही घेऊ शकता. आता ही पानं आपल्याला वाळवून घ्यायची आहेत. तर ही पानं मी आता 2 दिवस उन्हामध्ये वाळवून घेणार आहे. चांगली कडक झाल्याच्यानंतर आपण याची पावडर तयार करून घेऊया. तर इथे बघू शकता तुम्ही 2 दिवसानंतर पानं चांगली वाळलेली आहेत. बघा, अगदी कडक अशी पानं वाळलेली आहेत. अगदी हाताने चुरली तर याचा चुरा होतोय, अशा प्रकारे हे पानं वाळलेली आहेत. आता ही साईडला ठेवून देऊया आणि यासोबत आपल्याला अजून काही साहित्य लागणार आहे. तरी कांद्याचा पाला घेत असताना पण तो अगदी कडक असलेला घ्यायचा, ओलसर असलेला अजिबात घ्यायचा नाही, कारण काही जे आपल्याला पावडर तयार करायची आहे. आणि या कांद्याच्या पालांचा सुद्धा खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतो. तुम्ही कधी बघितलं असेल बघा, कांद्यावरती माशा किंवा मच्छर बसत नाहीत, तर याच्या स्ट्रॉंग फ्लेवरमुळेच कांद्यावरती कधीही माशा किंवा मच्छर बसत नाहीत. त्याचसोबत आपण इथे घेतलेले आहेत 7 ते 8 तेजपत्त्याची पानं. याचासुद्धा फ्लेवर खूप स्ट्रॉंग असतो. म्हणजे आपण जे इथे साहित्य वापरणार आहोत ते सर्व अगदी स्ट्रॉंग फ्लेवरचं साहित्य आपण इथे घेतलेलं आहे. त्याचसोबत घेतलेले आहेत आपण 10 ते 12 लवंग. लवंगचा पण खूप स्ट्रॉंग फ्लेवर असतो. त्याचसोबत आपण इथे 8 ते 9 कापराच्या वड्या घेतलेल्या आहेत. हा रेग्युलर जो कापूर असतो तो घेतलेला आहे. याच्याऐवजी तुम्ही भीमसेनी कापूर घेतला तर चांगलंच आहे, कारण का त्याचा खूप छान असा सुगंध येतो. तर आता हे सर्व साहित्य आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे. त्यासाठी मी मिक्सरचं भांडं घेऊन त्यामध्ये कांद्याचा पाला टाकलेला आहे, त्याचसोबत लिंबाची पानं, म्हणजे हे सर्व साहित्य आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून अगदी बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. या पावडरने मच्छर तर पळून जातातच, त्याचसोबत आपल्या घरातील निगेटिव्ह एनर्जी जाते, त्याचसोबत घरात अगदी प्रसन्न वातावरण होण्यासुद्धा मदत होते. तुम्ही बऱ्याच ज्योतिषशास्त्राच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल बघा, ते आपल्याला कापूर, तेजपत्ता आणि लवंग जाळण्यासाठी सांगतात. तर ही पावडर आपल्याला 2 प्रकारे उपयोगात येणार आहे, म्हणजे घरातील निगेटिव्ह एनर्जी जाण्यासाठी आणि त्याचसोबत मच्छर पळवण्यासाठी सुद्धा. आता मिक्सरच्या भांड्याला झाकण लावून याची आपण एकदम बारीक अशी पावडर तयार करून घेणार आहोत. हे बघा, अशा प्रकारे अगदी बारीक अशी पावडर तयार करून घेतलेली आहे. तर आता ही पावडर आपल्याला एखाद्या डब्यामध्ये, बॉटलमध्ये किंवा एखाद्या काचेच्या बरणीमध्ये ठेवून द्यायची. याचं झाकण अगदी पॅक असेल, म्हणजे याचा फ्लेवर अजिबात निघून जाणार नाही, अशा प्रकारे ठेवून द्यायचे. वर्षभर याला काहीच होत नाही.
आता ही पावडर मच्छर पळवण्यासाठी कशी यूज करायची ते बघूया. त्यासाठी इथे एक मातीचा दिवा घेतलेला आहे. मातीचा दिवा घेऊ शकता किंवा एखादी वाटी घेतली तरीसुद्धा चालेल. आता या मातीच्या दिवामध्ये आपण 2 चमचे तेल टाकून घेऊया. इथे तुम्ही मोहरीचं तेल घेऊ शकता किंवा आपलं रेग्युलर जे घरात तेल असतं ते घेतलं तरीसुद्धा चालेल. मी जे घरात रेग्युलर तेल आपण भाजीसाठी वापरतो तेच घेतलेलं आहे. आणि इथे आपल्याला एक जाड कापसाची वात घ्यायची आहे. आपली जी रेग्युलर दिव्यामध्ये आपण वात करतो तशी न करता थोडीशी जाड इथे वात घ्यायची आहे आणि ही वात आपण तेलामध्ये अशी भिजवून घेतलेली आहे. आता या तेलामध्ये आपण साधारण एक छोटा चमचा जी आपण पावडर तयार करून ठेवली होती ती टाकून घ्यायची आणि हे तेलामध्ये व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. तेलामध्ये ही पावडर आपल्याला 3 ते 4 मिनटं भिजवून घ्यायची आहे आणि नंतर हा दिवा आपल्याला लावून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तिन्ही सांजेला किंवा सकाळी सकाळी म्हणजे जेव्हा तुम्हाला असं वाटतं की मच्छर खूप झालेले आहेत त्यावेळेस अशा प्रकारे तुम्ही हा दिवा लावू शकता. ही पावडर तयार करत असताना मी साधा कापूर टाकलेला आहे, पण यामध्ये भीमसेनी कापूर जर टाकला तर याचा जो सुगंध असतो तो अगदी घरभर दरवळतो, त्यामुळे शक्य असेल तर यामध्ये भीमसेनी कापूरच टाका. आता ही पावडर यूज करण्याची आपण दुसरी पद्धत बघूया. त्यासाठी पण मी एक मातीचा दिवा घेतलेला आहे. मगाशी सांगितल्याप्रमाणे मातीचा दिवा घेऊ शकता किंवा एखादी प्लेट किंवा एखादी वाटी घेतली तरी चालेल. तर इथे मी 2 छोटे चमचे यामध्ये पावडर टाकून घेतलेली आहे आणि त्यावरती कापराची वडी ठेवून द्यायची आणि ती पेटवायची आहे. तुम्हाला कुठली पद्धत योग्य वाटते किंवा तुम्हाला कुठल्या पद्धतीने दिवा लावायचा असेल तर या प्रकारे तुम्ही लावू शकता. तर अशा प्रकारे शरीराला घातक नसणारी, केमिकल नसणारी अशी पावडर तयार करून आपण हे मच्छर पळवण्यासाठी ही पावडर तयार केलेली आहे. तर ही पद्धत तुम्हाला कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा. उन्हाळा असो, हिवाळा असो किंवा पावसाळा असो, आपल्याला मच्छर खूप त्रास देतात आणि अशामध्ये आपण अगदी केमिकल असणारे किंवा आपल्या शरीराला घातक असणारे जे प्रॉडक्ट असतात ते यूज करून आपण मच्छर पळवतो. पण अशा प्रकारे अगदी घरच्या घरी केमिकल नसणारे आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये ही पावडर तयार केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ जरा जरी तुम्हाला आवडला असेल किंवा उपयोगाचा वाटत असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून पुढे असलेले बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून मी जे काही रेसिपीज किंवा व्हिडिओज टाकते त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येतील. आजचा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.